Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राहुल आवाडे युवाशक्तीच्या वतीने उद्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी थरांची स्पर्धा, बाळगोपाळांचा जल्लोष, बक्षिसांची लयलूट असा माहोल दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने इचलकरंजीत पाहायला मिळणार आहे. प्रत्येक वर्षी आकर्षण म्हणून आणि उत्सुकतेचे केंद्र बनून ठरणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा थरार इचलकरंजीकरांना यंदा पाहता अनुभवता येणार आहे. राहुल आवाडे युवाशक्तीच्या वतीने बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन लगतच्या मोकळ्या मैदानात होत आहे. विजेत्या गोविंद पथकास तब्बल 3,11,000 रुपये बक्षीस दिले जाणार आहे, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, राहुल आवाडे युवाशक्तीच्या वतीने सातत्याने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्याच अनुषंगाने श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधत पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी स्पर्धेचे आयोजन केले जाते. यंदाही ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेत मोठ्या संख्येने पथके सहभागी होण्याची इच्छुक असले तरी स्थानिकांना प्राधान्य या हेतूने कोल्हापूर जिल्ह्यातील पथकांना प्राधान्य देण्यात आले आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य दिव्य स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेसाठीची आवश्यक ती तयारी पूर्णत्वास येत आहे. नयनरम्य विद्युत रोषणाई, चित्तथरारक आतिषबाजी हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीसाठी अनेक दिग्गज मंडळीची उपस्थिती असणार आहे. स्पर्धेत सहभागी गोविंदांना कोणत्या प्रकारची इजा अगर गैरसोय होऊ दिली जाणार नाही. स्पर्धेस्थळी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जाणार असून रुग्णवाहिका, डॉक्टर्स, परिचारिका आदी तैनात असणार आहेत, असेही त्यांनी सांगितले. स्पर्धा शासनाचे सर्व नियम व अटी काटेकोरपणे पाळून आयोजित केली जाणार आहे. स्पर्धेच्या निमित्ताने रील्स कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे जो कोणी सर्वोत्कृष्ट रील्स बनवेल अशा विजेत्यांना आकर्षक बक्षीसही दिले जाणार आहे. या प्रसंगी ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, सुहास कांबळे, अक्षय बर्गे आदी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी सी सचिन खोंद्रे सह.
आता आपण वडगावमध्ये त्याची साखळी पद्धत म्हणजे प्रत्येक वेळी गाव वेगळं अशा पद्धतीची त्यांची, म्हणून आमचे युवासेनेचे पदाधिकारी कोण स्पर्धा मागत असतील तर त्यांना आपण त्या ठिकाणी स्पर्धा आपण ट्रान्सफर करतो. मागच्या वेळी वडगावमध्ये झाली, यावेळी परत आपल्या इचलकरंजीच्या सर्व युवासेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हटलं की इचलकरंजीमध्ये यावेळी स्पर्धा घेऊया, म्हणून इचलकरंजीमध्ये भव्य दिव्य दहीहंडी स्पर्धा आपण या ठिकाणी घेतो. येणाऱ्या 28 तारखेला संध्याकाळी 4, 28 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 4 वाजता या स्पर्धेचं आयोजन त्या ठिकाणी होत आहे. स्पर्धेचं बक्षीससुद्धा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं बक्षीस आपण त्या ठिकाणी 3,11,000 रुपयाचं बक्षीस आपण केलं.
या स्पर्धेमध्ये साधारण 3 संघ, कमीत कमी 3 संघ या ठिकाणी सहभागी होणार आहेत. बरेच संघांचं त्यांची यायची इच्छा आहे. तो सगळा निर्णय हा स्पर्धेच्या आयोजकांच्याकडे त्या ठिकाणी आहे. स्पर्धा अतिशय भव्य दिव्य त्या ठिकाणी होणार आहे. ज्यावेळी इचलकरंजीमध्ये 2022मध्ये आपली स्पर्धा झाली त्यावेळी त्या स्पर्धेचं नियोजन अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने नेटकं नियोजन झालं. एवढी गर्दी झाली की शेवटी आम्हाला आयोजकांना एक वेगळा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला. एवढी गर्दी आम्हाला अपेक्षित नव्हती आणि म्हणूनच यावेळी आम्ही ह्या स्पर्धा यशोलक्ष्मीच्या कोल्हापूर नाक्याच्या जवळ यशोलक्ष्मी हॉल जे आहे त्याच्या बाजूचं जे मोठं भव्य दिव्य मैदान आहे त्या मैदानामध्ये आपण त्या स्पर्धा घेतोय.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.